नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे भोसले हे घरी आलेले असतात आणि भोसले अबोलीला म्हणत असतात की अबोली वहिनी कुठे गेला होतात? अबोली सगळ्यांना सांगू लागते की मी फुलवाचा पाठलाग करायला गेले होते. त्यावर सगळ्यांना आश्चर्यचकितच वाटत असतं, फुलवाचा पाठलाग अबोली कशी काय करायला गेली होती? रमा म्हणू लागते की अगं तुला काय गरज होती, तुला माहीत आहे ना ती मुलगी कशी आहे ती, तुला काही झालं असतं तर. आता अबोली ही रमाला समजवू लागते आणि म्हणत असते की आई शांत व्हा, तिचा पाठलाग करणं आज जरा महत्त्वाचं होतं म्हणून मी गेले होते. त्यावर आता भोसले म्हणत असतात का आज काही महत्त्वाचं होतं का? अबोली म्हणू लागते की ती व्यक्ती अशी आहे, ती आपल्या ओळखीची आहे, पण ती कोण आहे ती माहीत नाही. त्यावर आता भोसले म्हणत असतात कोण होती ती व्यक्ती, तुम्ही पाहिलं का तिला, तुम्ही त्यांचं काय बोलणं ऐकलत का? अबोली भोसलेंना म्हणत असते नाही ना, मी त्या व्यक्तीला पाहू शकले नाही, थोडक्यातच चुकामुक झाली माझी. भोसले अबोलीची चौकशी करू लागतात आणि म्हणत असतात की तुम्ही पाहिलं नसेल तर मी तिथले CCTV कॅमेरे चेक करतो आणि तुम्हाला लगेच कळवतो, तुम्ही मला लोकेशन सेंड करा. अबोली ही आता भोसल्यांना तिथलं लोकेशन सांगत असते. असं म्हणून भोसले तिथून निघून जातात. त्यानंतर भोसलेंची बायको अबोलीला आणि सगळ्यांना चहा आणते. त्यावर आता अबोली आणि भोसलेंची बायको दोघी मिळून चहा पित असतात. भोसलेंची बायको म्हणत असते तुम्ही काळजी करू नका, आमचे हे सगळं नीट करतील. कॉलेजला असल्यापासून ते दोघं वर्गमित्र आहेत आणि सगळे त्यांना त्यांना भाऊच समजायचे आणि कॉलेजमध्ये जय वीरूची जोडी त्यांची प्रसिद्ध होती आणि त्यांचं सगळं सेमच होतं, दिसायचेही सेम. तेवढ्यातच तिथे भोसले येतात आणि भोसले अबोलीला म्हणत असतात वहिनी मी तिथे तपास सुरू केलेला आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला समजेल तिथे कोण होतं ते. ते तिथून निघून जातात. तर आता दुसऱ्या दिवशी अजिंक्य हा घरी आलेला असतो. अबोली अजिंक्यला विचारत असते काय करायचं सर आता कोर्टामध्ये, आपल्याला त्या माणसाला हजर करायला सांगितलं होतं पण आपल्याला अजूनही तो माणूस मिळालेला नाही. त्यावर अजिंक्य म्हणत असतो की हो मी पण तोच विचार करत आहे, चल आता आपण निघूयात. त्यावर आता रमा तिथे येते आणि दोघांनाही दही साखर देते आणि म्हणत असते की रोज तुम्ही नवनवीन संकटांना सामोरे जात आहे, सगळं देवाच्या कृपेने नीट हो. तेवढ्यातच तिथे नीता येते आणि नीता म्हणते अबोली थांब जरा, मला केसच्या संदर्भात खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. रमा म्हणत असते तू कशाला टोकतेस त्यांना, जाऊ देत ना, उशीर होतोय. त्यावर नीता म्हणत असते नाही आई, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. नीता सगळ्यांना म्हणू लागते तुम्हाला असं वाटतं ना की अंकुश माझा सावत्र भाऊ आहे म्हणून मी त्याच्याशी असं वागते, पण सावत्र भाऊ असला तरी तो माझा भाऊच आहे ना.
रमा म्हणत असते, आता ही सांगायची ती वेळ आहे का? त्यावर नीता म्हणत असते, अगं आई मला बोलू तरी दे. तर अजिंक्य तिला बोल असं सांगतो आणि आता ती सगळं एक्सप्लेन करून सांगते. नीता अबोलीला सांगू लागते, तुला माहीत आहे अंकुशने एकदा आणि मला आणि शरदरावांना घराच्या बाहेर काढलं होतं आणि ते दमयंतीच्या घराच्या बाहेर राहत होते. तेव्हा मी मुंबईला गेलेली होती, तेव्हा मला एक गोष्ट समजली, ज्या गोष्टीचा फुलवाशी संबंध आहे. असं म्हटल्यावर आता अजिंक्य म्हणत असतो, ती कोणती गोष्ट? नीता आता काही पुरावे देते आणि अबोली म्हणत असते, हे काय आहे? त्यावर नीता म्हणते, हा फुलवाचा पास्ट, आणि ती सगळं सांगू लागते. हे सगळे प्रूफ बघून अजिंक्य म्हणत असतो, ह्या गोष्टी आता आपल्याला कोर्टामध्ये मांडाव्या लागतील. आणि आता इकडे कोर्टाची कारवाई चालू होते. तेव्हा अजिंक्य म्हणत असतो की मला नीता शिंदे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. त्यावर आता नीता ही विटनेस बॉक्समध्ये येते. अजिंक्य नीताला म्हणू लागतो, नीता सुर्वे, तुम्हाला पहिल्यांदा फुलवाचं जास्त पटायचं, असं का? त्यावर नीता म्हणत असते की आधी पटायचं पण आता नाही. अजिंक्य म्हणतो, मग आता का नाही पटत? नीता यावर सांगू लागते, मला अबोलीबद्दल खूप राग होता मनामध्ये, त्यामुळे मला फुलवाशी बोलायला छान वाटायचं. माझं आणि अंकुशचं दोघांचं भांडण झालं, त्यामुळे मी एका मैत्रिणीच्या घरामध्ये राहायला गेली. त्यावेळेला माझ्या पुढे फुलवाचा पास्ट आला. असं समजल्यावर फुलवाला खूप मोठा धक्काच बसतो. अजिंक्य आता त्यावर म्हणू लागतो की तो कोणता पास्ट होता तुम्ही सांगू शकताय? त्यावर आता नीता ही पास्ट सांगायला चालू करते आणि म्हणत असते, माझ्या मैत्रिणीच्या सासू ही एका हॉस्पिटलमध्ये काम करत होती आणि फुलवा ही त्या हॉस्पिटलमध्ये मनोरुग्ण म्हणून होती. पण तिची सासू अशी मला सांगत होती, ती खूप रागीट आणि डेंजर होती. ती एखादी गोष्ट मिळवायची असेल तर कोणत्याही थराला जाऊ शकते. तिला त्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळत नव्हता म्हणून तिने ते हॉस्पिटल जाळलं आणि तिथून पळून गेली. असं म्हटल्यावर आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो. विजया यावर ऑब्जेक्शन घेत बोलत असते, नीता, ज्यावेळेला फुलवाने आग लावली तेव्हा तू तिथे होतीस, मग उगाच स्टोऱ्या बनवू नकोस. जज साहेब म्हणत असतात की जे काही बोलत आहात ते पुराव्याला धरूनच बोला. त्यावर आता अजिंक्य हा कोर्टासमोर ते पुरावे सादर करतो. अजिंक्य विचारू लागतो, तुम्ही जी फुलवा म्हणत आहे ती हीच फुलवा कशावरून? त्यावर नीता आता सांगू लागते, फुलवाचे पेपरमधले फोटो तिच्या सासूने मला दाखवलेले होते आणि ते फोटो बघून तर मग मला असं वाटलं की ती हीच फुलवा आहे. अजिंक्य म्हणू लागतो, जी बाई डिस्चार्ज मिळाला नाही म्हणून हॉस्पिटल पेटवू शकते ती बाई अंकुशला मिळवण्यासाठी काय करू शकते याचा तुम्हीच विचार करा. विजया आता ऑब्जेक्शन घेत बोलत असते, मला नीताशी बोलायचं आहे. आणि विजया आता बोलू लागते, अंकुश तुझा सावत्र भाऊ आहे ना? नीता म्हणत असते, पण मी असं कुठं म्हटले आहे की माझं त्याच्यावरती प्रेम नाही. त्यावर आता विजया म्हणू लागते, तू अंकुशच्याच घरामध्ये राहते ना, मग तुम्ही आता कुठे झोपता? त्यावर नीता सांगू लागते, आम्ही अंकुशच्या रूममध्ये झोपतो, कारण त्याचा घरी यायचा पत्ताच नसतो. कधी नाईट ड्युटीला जातो, कधी डेला असतो. विजया म्हणत असते की नंतर मग अंकुश आणि अबोली आत झोपायचे. त्यावर नीता तिच्याच प्लॅनमध्ये फसलेली असते आणि नीता म्हणत असते, नाही, अबोली बाहेर झोपायचे. त्यावर आता विजया म्हणत असते की म्हणजे ते कधीच जवळ आलेले नाहीत. नीता नाही बोलते. विजया नीताला विचारू लागते की आधी अबोली घराच्या बाहेर राहत होती, त्यामुळे फुलवाची तुझी गट्टी जमली ना? त्यावर आता नीता म्हणत असते, आधी अबोली मला आवडत नव्हती, पण परत तिचं सगळं मला पटायला लागलं. विजया ही केस आता तिच्या बाजूने वळवून घेते. विजया जज साहेबांना म्हणत असते, ही नीताबाई कधी ह्या पक्षामध्ये असते तर कधी त्या पक्षामध्ये असते, तिच्यावर विश्वास ठेवायचा कसा? त्यावर आता अजिंक्य हा ऑब्जेक्शन घेत बोलत असतो, फुलवा ही मनोरुग्ण आहे, मी ऑलरेडी हे पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. विजया अजिंक्यला म्हणत असते, तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवताय, रोज तुम्ही नवीन नवीनच गोष्टी आणताय. काल तुम्ही म्हणाला की अजून एक कोर्टामध्ये व्यक्ती येणार आहे आणि आज म्हणताय की फुलवा मेंटली सिक आहे, उद्या म्हणसाला मी मेंटली सिक आहे. काय टाइमपास लावला आहे? हे कोर्ट आहे, काहीतरी टाइमपास करण्यापेक्षा कामाचे पुरावे दाखवा. अजिंक्य त्यावर म्हणू लागतो की जी बाई डिस्चार्ज मिळाला नाही म्हणून हॉस्पिटल पेटवू शकते, ती बाई अंकुशला मिळवण्यासाठी काहीही करू शकते, त्यामुळे तिने अंकुशवरती हा खोटा आळ लावला. विजया त्यावर बोलू लागते की कोणतीही स्त्री तिच्यावरती असं अन्याय कोणी केला आहे ती सांगणार नाही आणि हे कोर्ट फुलवा मनोरुग्ण आहे की नाही हे सांगण्यासाठी कोर्ट केस लढवतच नाहीये. ही फक्त केस आहे अंकुशने फुलवावरती अत्याचार केला का नाही याची. यामध्ये फुलवाचं मनोरुग्ण असणं किंवा नसणं काहीच फरक पडत नाहीये. आणि खरंच फुलवा ही मानसिक रुग्ण असेल तर अंकुशच्या हातातून घडलेला गुन्हा हा अक्षम्य आहे. अंकुशने अशा एका मुलीवर अत्याचार केलेला आहे की तिला चांगलं वाईट काहीच कळत नाहीये. मुद्दा फक्त एकच आहे की त्या व्यक्तीने तिच्यावरती अतिप्रसंग केलेला आहे आणि त्याला शिक्षा व्हायलाच हवी. त्यावर आता इथे कोर्टाचं कामकाज थांबवलं जातं. विजया ही अजिंक्यला टशन देते आणि तिथून निघून जाते. तर इकडे आता अजिंक्य हा अबोलीला म्हणत असतो, आपण आपल्याच जाळ्यामध्ये अडकत चाललेलो आहे असं मला वाटतंय. अबोली म्हणत असते की आपण सर आपले पुरावे सुद्धा सगळे सबमिट केलेले आहेत. अबोली म्हणत असते, आपण सुरुवातीपासून नीट विचार करूया, आपल्याला काहीतरी क्ल्यू मिळेल. अजिंक्य अबोलीला म्हणत असतो, मी रिपोर्टचं सत्य काढण्यासाठी कोर्टामध्ये एक व्यक्ती पाठवलेली आहे. त्यावर तिथे आता ती व्यक्ती येते.
तो माणूस सांगू लागतो की अजिंक्य सर, मला फुलवाचा रिपोर्ट मिळालेला नाहीये. पण तेव्हा तिथे एक गोष्ट लक्षात आली, ज्या वेळेला फुलवाचा रिपोर्ट आला तेव्हा फुलवाच्या रिपोर्टच्या कॉपी भरपूर काढलेल्या होत्या, पण अंकुश सरांच्या रिपोर्टची कॉपी एकच काढली होती आणि ती त्या फुलवाने फाडून टाकलेली होती. आणि त्यानंतर रिपोर्टमध्ये काहीतरी छेडछाड करण्यात आली आणि रिपोर्टच्या नंतर प्रिंटा काढण्यात आल्या. अबोली यावर म्हणत असते, जिथे अंकुश सरांचा रिपोर्ट दिला आहे तिथंच फुलवाचा रिपोर्ट का दिला नाही, असं का करण्यात आलं? इथेच काहीतरी गोंधळ आहे ना? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, हो, आपल्याला तेच शोधायचं आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अबोली ही अंकुश सोबत बोलत असते आणि अंकुश सांगत असतो, अबोली एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तर एखाद्या व्यक्तीवरती संशय येत असेल तर त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जायचं, मग तू तुझ्या सावलीला सुद्धा सोडू नकोस. आणि नंतर ती इकडे आता भोसलेंना येऊन भेटते. अबोली सांगू लागते की फुलवाला रिपोर्ट चेंज करून देणारा व्यक्ती हा पोलीस डिपार्टमेंट मधलाच आहे. मला ही गोष्ट कळत नाही की अंकुश सरांच्या रिपोर्टची एकच का कॉपी काढली गेली, बाकी का कॉपी काढल्या गेल्या नाहीत. भोसले यावर विचार करू लागतात आणि भोसले म्हणत असतात, बघूया आपण काय झालं आहे ते. भोसले अबोलीला म्हणत असतात की आपल्याला आता तपास मात्रच सुरूच ठेवायला हवा. आणि भोसलेही कावरे बावरे झालेले असतात. तेवढ्यातच अबोलीचं लक्ष हे भोसल्यांच्या बोटाकडे जातं. अबोली आता विचार करू लागते की त्यांच्या बोटामध्ये अंगठी नाही आणि मात्र त्या अंगठीचा वन आहे. अबोलीच्या मनामध्ये आता शंका आलेली आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.